सुप्रभात मित्रांनो, आणि आम्हाला सहर्ष स्वागत करीत आहे आम्ही. आता आम्ही ग्रेप्स हॉटेलमध्ये आलो आहे. ग्रेप्स हॉटेल हे बघा बाहेरचं. अँड आता आतलं दाखवते. हे संगमनेरचं ग्रेप्स हॉटेल आहे.
आमचं ना फोटो नाही काढत, आमचा फोटो व्हिडिओ काढ.
ग्रुप फॅमिली आहे, ग्रुप फॅमिली. इथून हा टेबल
एवढे सुंदर आले पाहिजे सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजे बरं का.
आणि हा वाला ग्रुप.
हॅलो.
हॅलो अदिर्या, सगळ्या फॅमिलीचं दाखव तू, असं सगळं दाखव. आम्ही आलेलो आहोत डिनरसाठी.
तिकडे बाई पण दाखव.
सगळे सगळे फॅमिली आम्ही डिनरसाठी आलेलो आहोत.
हे खाण्यासाठी आलो आहे. आता हे फॅमिली ग्रुप आहे, फॅमिली ग्रुप.
घे ना तू, घे.
बाई दाखव ना, बाई दाखव ना, बाई दाखव.
बाई हाय कर, हाय हाय कर, हाय हाय कर, हाय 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 कर, अरे हाय कर.
हा?
हा.
तिकडे सगळ्यांचं दाखव, तिकडे तिकडे.
हम्म. केलं ना, केलं.
हाय.
पप्पा हाय.
हम्म.
नमस्कार मैत्रिणींनो, आता आम्ही आलेलो आहोत ग्रेप्स हॉटेलमध्ये आणि हे सगळे माझी माहेरची फॅमिली. ही माझी आई, माझी काकू, माझी मोठी वहिनी, ही माझी बहीण, ही एक छोटी वहिनी, ही छोटी वहिनी, ही मोठी बहीण आणि हा प्रथमेश आणि बाकी हे सगळे जेंट्स आमचे.
तुम्हाला मी माहिती आहे, तुम्हाला मी माहिती आहे हा ना.
चालेल, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा.
मला माहिती.
अदिर्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Like and subscribe and share विसरू नको.
Thank you.
Thank you, bye bye.